बापू सोडा. शेवटचा सेमी या मैदानातला नऊ सुटला, नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आली. हे गाडी बाद झाली. नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल रायफल, पड्याल कॉकटेल, तिकडं मथुर आणि आड्याल इकडं भुंगा. अतिशय सुंदर. माणसं माणसं नाही तू, बैलाला कळतंय, माणसांना कळत नाही. काय झालं माणसामुळे डोळ्यानं आपण बघितलं. असं करू नका राव. कॅमेराकडे निकाल गेला, कॅमेराकडे निकाल गेला. कॅमेराचा आधार घेऊन शेवट सेमी नऊचा निकाल दिला जाईल. आम्ही सांगायचं काम करत असतो, परंतु प्रेक्षक काय ऐकत नाही. या फायनलचे बैलगाडी मालक यावो इकडे चला. फायनल पात्र बैलगाडी मालक चला. पहिल्या सेमीतले बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे विंगकर चला या इकडं. दुसऱ्या सेमीतले बैलगाडी मालक विशाल माने चरेगावकर या इकडं. तिसऱ्या सेमीतले बैलगाडी मालक विराज नानासाहेब पिसे पठारवाडीकर.